चाललो आहोत आम्ही आमच्या बायको लेकरांना सांगितलं आहे आम्ही परत येऊ याची आम्हाला गॅरंटी नाही आम्ही आम्हाला जर आरक्षण दिलं तर तुमचं आम्ही स्वागत करू जर नाही दिलं तर आम्ही मारायची तयारी घरून घरच्यांना सांगून मुंबईच्या दिशाने चाललो आहोत नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत मनोज जरांगे यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर त्यांना पाठिंबा देण्यासाठी गाव खेड्यातील मराठा बांधव सज्ज झाले असून मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत घटनेने कुणबी समाजाला कुणबी मराठा समाजाला आरक्षण दिलेले बाबासाहेबांनी आणि ते आरक्षण आमचा मराठा समाज हा मागास मागास आहे हे सिद्ध झालेला आहे आणि मराठा समाज मागास सिद्ध झाल्याच्या नंतर सुद्धा त्या मराठा समाजाला आरक्षण न देण्याचा घाट देवेंद्र फडणवीस सरकारने घातलेला आहे आणि त्या घा घातलेल्या घाटाच्या विरोधामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलन उभा केलेलं आहे आणि मराठा समाज पूर्ण महाराष्ट्र राज्यातला मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमाग एक शिक्का उभा आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून माघार घेणार नाहीत आज सत्तावीस तारखेला आम्ही मुंबईच्या दिशेने निघत आहोत संबंध मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघलेला आहे जारांगे पाटलाला कुठलीही परमिशन नाकारलेली नाही तो प्रसार माध्यमातून काही दिशाभूल जर झाली असेल तर त्याबद्दल माहिती नाही परंतु कोर्टाने कुठेही परमिशन नाकारलेली नाहीये कारण की लोकशाहीने लोकशाही मार्गाने उपोषण आंदोलन असन करण्याचा अधिकार लोकशाहीने घटनेने आपल्याला दिलेला असतो आणि तो मानवी अधिकार आपल्याला नाकारता येणार नाही हे सरकारने लक्षात घ्यावं आणि तत्काळ दादांना मुंबईमध्ये येण्याचे सर्व प्रतिबंध हटवण्यात यावेत अशी आमची सरकारला विनंती असतात सर। मोठ्या उत्साहात आणि भगव्या वेशभूषेमध्ये मराठा मावळे आता मुंबईच्या निघाले असून मोठ्या घोषणाबाजी करत सरकारने आता अंत बघू नये शांततेच्या मार्गाने आम्ही मुंबईला जात आहोत आम्हाला आरक्षण द्या आमच्या हक्काचा आरक्षण आहे आमचा अंत सुटल्यास सरकार उलथून टाकू असा इशारा देखील दिला आहे शांततेमध्ये आरक्षण करा आणि आरक्षण मिळण्याची माघारी येऊ नका हे सांगितलेलं आहे आम्ही त्यांना आणि काय ते इतर समाजाला जे आरक्षण मिळलं त्याला कोणचं तुम्ही काय केलं कोणत्या कमिट्या नेमल्या काहीच नेमलं नाही आणि मराठ्याला देताना का तुम्ही आमची कमिटी आमकं तमकन आमकं हे करायचं हे कशामुळं आरक्षण असून न मिळणार तुम्ही देत नाही दा आम्हाला ह्याचं कारण काय आहे तर घटनेतून जे आरक्षण आहे ते काढून टाका म्हणाले बदला ते घटनेत तुम्हाला नसलं द्यायचं तर तेवढं तरी काम करा एवढं काय तर माझं देवेंद्र फडणवीसला सांगणे आणि काय हात जोडून ते तुम्हाला नसलं द्यायचं तर ती घटनेतून हे काढून टाका नाही तर तुम्हाला द्यायचं तर द्या आणि हे सुखासुखी द्या आणि जरी काही करू नका आणि जर तुम्ही अति समजा तुम्ही बल आता वापर केला पोलीस हे ती आमचं तनप जनता जर बिघडली तर मुंबईमध्ये ती माणसाला काढून कुणा कुणाला जाता यायचं नाही हे लोक जर गेले त्यांना घरातून बाहेर निघता यायचं नाही आणि हे बेकार वातावरण होईल त्याच्यामुळे काय तर कळकळीची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आरक्षण द्या जे आमच्या हक्काचं आहे ते द्या आम्हाला तुमचं दुसऱ्याचं नको दुसऱ्या चाललो आहोत मी शॅक भरवली आहे एक दोन महिन्याचं खायचं राशन आम्ही गाडीमध्ये टाकलेलं आहे आम्ही दोन महिने मुंबईमध्ये राहू ह्या पद्धतीने आम्ही मुंबईला चाललो आहेत मग हात जोडून ह्या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे तुम्ही आमचे दुश्मन नाहीत तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहात या मुख्यमंत्री तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे आम्ही शांततेत मुंबईला यायला लागलो आहोत शांततेत आम्ही आंदोलन करणार आहोत आमचे सर्व सर्वे मनोज दादा तारंगे पाटलाचा आदेश आमच्यासाठी अंतिम आहे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आम्हाला आरक्षण द्या तुमचं आमचं वैर नाही तुम्ही जर आम्हाला डावचवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आग्या महाला अपेक्षा व्यक्त आहोत आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लढाईची सवय आहे आतापर्यंत आम्हाला फुकट काही भेटलेलं नाही आम्ही घेतलेला आहे आणि आम्ही कायद्याच्या आणि संविधानाच्या माध्यमातून जे काही वाट आहे त्या वाटानी जाऊन आम्ही आरक्षण मागत आहोत कृपया तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही आरक्षण देऊन टाका नसता आम्ही आमचा देह तिथं ठेवण्याची तयारी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कोणताही व्यक्ती कुठेही जाऊन आंदोलन करू शकतो भारतीय राज्य घटनेने भारतीय राज्य घटनेने स्वातंत्र्य दिलेलं आहे प्रत्येक व्यक्तीला आंदोलन करण्याचं स्वतःच्या मागण्या शांततेच्या मार्गाने मांडण्याच्या कोर्ट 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 असा अडथळा आणू आणू शकत नाही कारण कोर्टाने जरी तसे निर्देश दिले असले तर काहीतरी अटी आणि शर्ती त्यांनी ठेवल्या असत्या मनोज दादा त्या अटी आणि शर्ती फॉलो करतील आणि आझाद मैदानावर जाऊनच आम्ही आंदोलन करणार हे आमचं फायनली भलेही कोर्टाने आम्हाला ज्या शर्ती दिल्या असतात त्या सगळ्या अटी शर्तीचं कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही पालन करू आणि आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करू राहिला प्रश्न त्यानंतर प्रत्येक समाजाला आरक्षण भेटलं त्यावेळेस कधीही मराठा समाजाने कोणत्याही समाजाला विरोध केला नाही प्रथम मराठा समाजाला आज आरक्षण भेटत असताना काही विशिष्ट लोक आम्हा आमच्या सगळ्या समाजाचा तुम्हाला विरोध आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात लक्ष्मण सारखे लोक वाघमारे सारखे लोक त्या सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की तुमच्या समाजाला आरक्षण भेटताना मराठा समाजाने सप, तुम्हाला सपोर्ट केला होता विरोध केला नव्हता आणि आजही धनगर समाजाची एसटीची मागणी एसटीत जाण्याची त्या मागणीला मनोज दादा सकत संबंध मराठा समाजाचा पाठिंबाच आहे त्यामुळे धनगर समाजाने आम्हाला विरोध करण्याच्या नादात पडू नये लक्ष्मण हाकेला हे, हे माझं सांगणे